हॅलो, नमस्ते, shri swami samarth. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. तुळशीला दिवा लावल्याने काय होते? तर मित्रांनो, सनातन हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला सर्वाधिक महत्त्व आहे. तुळशीची पूजा सर्वप्रथम भगवान विष्णूंनी केली होती. श्रीहरी म्हणतात की जसे देवी लक्ष्मीमुळे वैकुंठाला ऐश्वर प्राप्त झालं, तसंच वैकुंठाला तुळशीमुळे पवित्रता प्राप्त झाली. पृथ्वीवर ज्या ठिकाणी तुळशीचं रोप असेल तिथं कधीही वाईटाचा वास होणार नाही. असं स्थान नेहमीच पवित्र राहील. त्यामुळे आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप नक्की लावायला हवं. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने काय होतं हे प्राचीन कथा ऐकून जाणून घेऊया, जी भगवान श्रीकृष्णांनी देवी सत्यभामेला सांगितली होती. मित्रांनो, एक वेळीची गोष्ट आहे, जेव्हा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णाकडे येऊन त्यांना विचारू लागली, हे स्वामी, आपण मला तुळशीच्या रोपाला पाणी देण्याचं महत्त्व सांगितलं आहे, पण तुळशीच्या जवळ दिवा लावण्याचं महत्त्व काय आहे? दर संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा का लावतात? यामुळे मनुष्याला कोणते फळ मिळते? तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याची पद्धत काय आहे आणि दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा? कृपया आपण मला सविस्तर सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, आज तुम्ही समस्त जगाच्या कल्याणाच्या भावाने अतिशय उत्तम प्रश्न विचारलास. तुमच्या या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी मी तुम्हाला एक प्राचीन इतिहास सांगतो, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने जे फळ प्राप्त होते त्याचे वर्णन मी या कथेत करून त्याचं वर्णन मी या कथेत करेन. त्यामुळे तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐका. ही कथा लक्षपूर्वक ऐकल्यानेच मनुष्याला शंभर वर्ष तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याचा पुण्य प्राप्त होईल. देवी सत्यभामा म्हणाल्या, हे प्रभू, मला ही कथा ऐकण्याची उत्सुकता आहे. कृपया आपण ही कथा मला सांगा. मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेल. तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामेला ती कथा सांगू लागले. हे देवी, प्राचीन काळातील गोष्ट आहे. दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची एक मोठी नदी आहे. त्याच नदीच्या काठावर हरिहरपूर एक अत्यंत सुंदर नगर होतं. त्या नगरात हरी दीक्षित नावाचे एक ब्राह्मण राहत होते. ते अत्यंत गुणवान, चारित्र्यवान, धर्म आचरण करणारे आणि देवतांच्या मार्गावर चालणारे होते. त्यांनी सर्व शास्त्रांचं अध्ययन केलं होतं. त्या ब्राह्मणाची एक पत्नी होती.
जिने दुराचारी म्हणून नाव मिळवलं होतं, कारण तिचे वर्तन तिच्या नावाला साजेल असे होते. ती नेहमी आपल्या पतीचा अपमान करायची, त्यांच्याशी वाईट वागायची. तिने पतीसाठी कधीच स्वयंपाक केला नाही, कधीही पतीसोबत प्रेमाने वागली नाही. ती नेहमी आपल्या पतीचा अपमान करायची, त्याच्याशी वाईट वागायची. तिने पतीसाठी कधीच स्वयंपाक केला नाही, कधीही पतीसोबत प्रेमाने वागली नाही. पतीच्या मित्रांना आणि नातेवाईकांना जर ते घरी आले तर त्यांचा अपमान करून त्यांना हाकलून द्यायची. ती कधीही आपल्या पतीसोबत प्रेमपूर्वक बोलली नाही, पण इतर सुंदर पुरुषांशी बसून गप्पा मारायची. एक दिवस हरिदीक्षित आपल्या पत्नीला म्हणाले, हे भद्रे, तुझे हे आचरण योग्य नाही. अशा प्रकारे पाप केल्याने तुझेच नुकसान होईल. त्यामुळे आता तरी हे सर्व वाईट काम सोडून दे. तुझ्या या वर्तनामुळे मला खूप दुःख होतं. तेव्हा ती दुराचारी स्त्री म्हणाली, माहीत नाही कोणत्या पापामुळे माझं तुझ्यासारख्या भिकाऱ्याशी लग्न झालं. असं वाटते की मागील जन्मात मी पापच केले असावे, यामुळे मला असा गरीब नवरा मिळाला. तू माझी कोणतीही इच्छा पूर्ण करू शकत नाही. मला विवशतेमुळे तुझ्या या झोपडीत राहावं लागतं. तुझ्या भिक्षा मागून आणलेल्या अन्नावर गुजारा करावा लागतो. आता मला हे अधिक सहन होणार नाही. हरिदीक्षित म्हणाले, हे प्रिये, असे अपशब्द बोलू नकोस. अशा प्रकारे आपल्या पतीचा त्याग करण्याचा विचार सोडून दे. जी स्त्री आपल्या पतीचा त्याग करून दुसऱ्या पुरुषाकडे जाते तिचं नुकसानच होतं. तेव्हा त्या दुराचारी पत्नीने उत्तर दिले, नरकात तुला जावं लागेल, कारण तू कोणताही कामधंदा करत नाहीस, भीक मागून खातोस आणि मलाही उष्टे खाऊ घालतोस. पत्नीला दुखी आणि असमाधानी ठेवणारा नवरा नरकातच जातो. तुझं घरही नरकाच्या शिक्षेपेक्षा कमी नाही. तुझ्यासोबत या घरात राहण्यापेक्षा मी नरकात जाऊन राहीन. त्या दुराचारी पत्नीने अशा अनेक कटू वचनांनी आपल्या पतीचा अनादर केला आणि त्याचा अपमान केला. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, जी स्त्री आपल्या पतीचा अनादर करते, त्याचा अपमान करते, तिच्या घरी दुर्दैवच येतं. पतीचा त्याग करून दुसऱ्या पुरुषाकडे जाणाऱ्या स्त्रीला नरकात शिक्षा भोगावी लागते. आता पुढचं ऐका, त्या दुराचारी स्त्रीचं पुढे काय झालं. एक दिवस ती दुराचारिणी स्त्री वनात जाऊन एका झाडाखाली उभी राहिली. पण खूप वेळ गेली तरीही त्या ठिकाणी कोणी पुरुष आला नाही. त्यामुळे ती खूप दुखी झाली आणि प्रियकराच्या शोधात इथे तिथे पाहू लागली. आता मी कुठे जाऊ? कोण मला स्वीकारेल? माझा नवरा मूर्ख आहे, पण आता असं वाटतं की संपूर्ण जगच मूर्ख पुरुषांनी भरलेलं आहे. हे जग पापी आणि तुच्छ पुरुषांनी भरलेलं आहे, जे मला दुर्लक्ष करत आहे. हे भगवान, कोणी सुंदर, बलवान आणि पराक्रमी नर असेल तर त्याला माझ्याकडे पाठवा. त्याने मला खाल्लं तरी चालेल, पण मी आनंदाने त्याला आलिंगन करेल.
भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, अशा प्रकारे ती स्त्री मोठ्याने विलाप करू लागली. त्या जंगलात एक भयानक वाघ राहत होता. त्या पापिनीनी त्या पापी स्त्रीचा आवाज ऐकून तो जागा झाला आणि झटक्यात तिला खाण्यासाठी तिच्याजवळ आला. त्याचे रूप अत्यंत भयानक होते. त्याचा शरीर काळ्या आणि नारंगी पट्ट्यांनी भरलेलं होतं, जो जंगलाच्या सावलीत मिसळून जायचा. त्याच्या डोळ्यामध्ये लाल चमक होती. त्याच्या डोळ्यामध्ये लाल चमक होती, जी अंधारात सुद्धा झळकायची. त्याचे जब त्याच्या जबड्यातून मोठे तीक्ष्ण दात बाहेर आले होते, जे कोणत्याही प्राण्याला फाडण्यासाठी पुरेसे होते. त्याचा गडगडाट करत गर्जणारा आवाज संपूर्ण जंगलात घुमायचा. त्याचा एकमेव उद्देश पापी आणि दुराचारी लोकांचं भक्षण करणं हा होता, ज्याला नियतीने त्याच्यावर नेमलं होतं. करायच्या आतच वाघाने तिच्यावर झेप घेतली आणि तिच्यावर पंजाने घाव केला. ती स्त्री जमिनीवर कोसळली. जमिनीवर पडताच ती म्हणाली, अरे वाघा, तू इथे का आलास? मला का मारतो आहेस? मी इथे माझ्या प्रियकराला शोधत आले आहे. तू मला सोडून दे. मला खाऊन तुला काय मिळेल? त्या स्त्रीचे हे बोलणे ऐकून तो भयानक वाघ क्षणभर थांबला आणि हसत हसत म्हणाला, हे दुष्टे, आज विधात्याने तुला माझं भक्ष्य ठरवलं आहे. तुझ्यासारख्या पापिनी स्त्रीचे भक्षण करणे हेच माझे काम आहे. तेव्हाच मला या शरीरातून मुक्ती मिळेल. ती स्त्री म्हणू लागली, हे वाघा, तू कोण आहेस? मला खरं खरं सांग. तुला वाघ व्हावे लागले त्याचे कारण काय? तू माझ्यासारख्या स्त्रियाचे भक्षण का करतोस? आधी मला सगळे सांग, मग माझे भक्षण कर. हे पापिनी, मी तुला माझ्या पूर्वजन्माचा वृत्तांत सांगतो. कोणत्या कारणामुळे मला वाघ व्हावे लागले. पूर्वकाळी दक्षिण देशात अमला पर्वत नावाची एक पवित्र नदी वाहत होती. या नदीच्या किनारी मुनी प्रडाना नावाची एक नगरी वसलेली होती. ही नगरी आपल्या सुंदर मंदिरासाठी, शांत वातावरणासाठी आणि धार्मिक अनुष्ठानांसाठी प्रसिद्ध होती. त्या नगरीत एका ब्राह्मण कुटुंबाचा निवास होता. मी त्या कुटुंबात जन्मलो होतो. माझे नाव वेदानंद होते. माझे वडील एक आदर्श ब्राह्मण होते, जे यज्ञ, हवन आणि धार्मिक अनुष्ठानाचे पालन करायचे. त्या वाघाने पुढे सांगितले, हे पापी स्त्री, मी माझ्या किशोरवयात वेदाचे अध्ययन केले आणि यज्ञ व धार्मिक कार्यक्रमामध्ये पारंगत झालो. पण जसं जसा मी मोठा झालो तसं तसं माझ्या मनात धनाचा लोभ वाढला. मी अनेक यज्ञाचे आयोजन केले, पण ते यज्ञ धार्मिक उद्देशाने नव्हेत. मी धर्मापासून दूर असलेले जे पापी लोक होते त्यांच्यासाठीही यज्ञ केले आणि त्यांच्या घरातील अन्न ग्रहण केले. मी धनाच्या लोभापायी त्यांच्या अनैतिक कार्याचे समर्थनही केले. धर्माच्या मार्गावरून भटकत असताना मी अशा वस्तूचे दानही स्वीकारले. माझे मन इतके लोभी झाले की मी इतरांकडून कर्जच्या नावाने पैसे घ्यायचो आणि ते परतसुद्धा करत नव्हतो. मी अनेक प्रकारचे छल कपट केले आणि अशा प्रकारे पाप करत अनेक वर्षे घालवली. वेळ जसा जसा पुढे सरकत गेला, माझे शरीर अशक्त झाले, केस पांढरे झाले, डोळे धूसर झाले आणि तोंडातील दात गळून गेले. पण तरीही धनाचा लोभ माझ्या मनातून गेला नाही आणि मी पाप करत राहिलो. एका दिवशी धनाच्या लालसेपोटी मी पुन्हा नदीच्या किनारी गेलो. तिथे मी इतर धूर्त ब्राह्मणांसोबत मिळून लोकांची फसवणूक केली. आम्ही सर्वांनी खोट्या मंत्राचा उच्चार केला आणि विधिविधान न करता देवी देवतांची पूजा केली. याचा उद्देश फक्त अधिकाधिक धन मिळवणे हा होता. आम्ही धर्माच्या नावाखाली लोकांना फसवले. त्या दिवशी मी खूप पाप केले, पण त्याच वेळी माझ्यासोबत एक भयंकर घटना घडली. मी त्याच दिवशी नदीच्या किनारी बसलेलो होतो, तेव्हा एक भुकेला आणि भटकत असलेला कुत्रा माझ्या जवळ आला. मी त्याला हाकलून दिले, पण तो रागाने माझ्या पायाला चावला. त्या जखमेमुळे माझा मृत्यू झाला. माझ्या मृत्यूनंतर दोन भीषण आणि भयानक रूप असलेले दूत प्रगट झाले. त्यांच्या हातात साखळदंड होते. त्यांनी मला पकडले आणि यमपुरीकडे नेले. यमपुरीत मला यमराजासमोर उभे केले. यमराजांनी त्यांच्या दिव्य सिंहासनावरून चित्रगुप्तांना आज्ञा दिली. त्यांनी माझ्या कर्माचा लेखाजोखा सादर केला. चित्रगुप्तांनी अतिशय गंभीर स्वरात सांगितले, धर्मराज, हा ब्राह्मण, ज्याचे नाव वेदानंद होते, याने आपल्या जीवनात घोर पाप केले आहे. याने धर्माच्या नावाखाली लोकांची फसवणूक केली, खोटे मंत्र उच्चारून यज्ञ केले आणि आणि भगवंताचा अपमान केला. हा धनाच्या लालसापोटी धर्मापासून दूर गेला आणि कधीही धर्माचे पालन केले नाही. म्हणून हा पापी ब्राह्मण नरकात जाण्यास पात्र आहे. यानंतर यमराजांनी आपल्या दूतांना आज्ञा दिली, या पाप्याला नरकाच्या अग्नीत टाका आणि तिथे जाऊन त्याचा त्याला त्याच्या कर्माचे फळ भोगू द्या. त्यानंतर मला नरकाच्या भयंकर अग्नीत टाकले. अनेक वर्षे मी तिथल्या यातना सहन केल्या. माझ्या आत्म्याला भयंकर पीडा सोसावी लागली. अनेक वर्षाच्या शिक्षा भोगल्यानंतर माझ्या पापामुळे मला वाघाचे शरीर प्राप्त झाले आणि मी या दुर्गम जंगलात निवास करू लागलो. त्याची कहाणी सांगताना वाघ म्हणाला, माझ्या पूर्वजन्मातील पापाचे प्रायश्चित करताना मी संकल्प केला की मी कधीही महात्मा, साधू पुरुष किंवा सती स्त्रियांचे भक्षण करणार नाही. मी फक्त आणि फक्त त्या पापी, दुराचारी आणि कुलटा स्त्रियांचे भक्षण करतो, ज्यांनी आपल्या जीवनात धर्माच्या मार्गावरून न चालता इतरांना दुःख दिले आहे. मला विश्वास आहे की असे केल्याने मला माझ्या पापापासून मुक्ती मिळेल आणि या शरीरातून लवकरच सुटका होईल. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे त्या वाघाने आपला पूर्वजन्माचा वृत्तांत सांगितला आणि त्या स्त्रीला म्हणू लागला, हे पापी स्त्री, तुझ्या आचरणावरून तू कुलटा दिसतेस. आपल्या पतीला सोडून तू या जंगलात इतर पुरुषांसोबत भोगविलास करण्यासाठी आली आहेस. म्हणूनच आज तू माझे भक्ष्य होणार आहेस. इतके बोलून त्या वाघाने आपल्या तीक्ष्ण नखांनी त्या पापी स्त्रीचा वध केला आणि तिला खाल्ले. त्यानंतर तो वाघ त्या ठिकाणावरून निघून गेला. त्या स्त्रीच्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी दोन दूत प्रगट झाले आणि त्या पापी स्त्रीला उचलून उचलून संयम मणिपूरमध्ये घेऊन गेले. तिथे तिला यमराजासमोर उभे केले. चित्रगुप्त चित्रगुप्तांनी त्या स्त्रीचा लेखाजोखा मांडताना यमराजांना सांगितले, धर्मराज, ही स्त्री अत्यंत पापी आहे. हिने घोर पाप केले आहेत. हिने व्यभिचार केला आहे. हिने कधीच आपल्या पतीची सेवा केली नाही. आपल्या पतीला विसरून हिने पुरुषांसोबत भोगविलास केला आहे. त्या स्त्रीच्या पापाची यादी ऐकून यमराज अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी त्या स्त्रीला अग्नीने भरलेल्या कुंडात टाकण्याचा आदेश दिला. यमराजाच्या आज्ञेने ती स्त्री अतिशय भयभीत झाली आणि मग ती दुराचारी स्त्री यमराजांना विनवणी करू लागली, कृपया मला माझ्या पापासाठी क्षमा करा. मी हे नकळतपणे पाप केले आहेस. कृपया मला प्रायश्चित करण्याची संधी द्या. यमराज म्हणाले, तू जी पापे केली आहेस ती निंदनीय आहेत. तुझ्या पापासाठी कोणतेही प्रायश्चित्त नाही. जी स्त्री आपल्या पतीचा त्याग करते, पतीला सोडून परपुरुषासोबत विहार करते, ती निश्चितच नरकात जाते. म्हणूनच आता तुला नरकाची यातना भोगावीच लागेल. यानंतर यमराजांनी आपल्या दूतांना आज्ञा दिली, ह्या ह्या पापी स्त्रीला घेऊन जा आणि तिला नरकात टाक. तेच तिच्यासाठी योग्य आहे. मग ते दूत त्या स्त्रीला नरकात घेऊन गेले. अनेक वर्षे तिला जळत्या तेलाच्या कुंडात शिजवले गेले. त्यानंतर तिला बाहेर काढून काढून रोख नावाच्या नरकात टाकले गेले. अशा प्रकारे तिला अनेक वर्षे वेगवेगळ्या नरकात टाकले गेले. नरकात कष्ट भोगल्यानंतर ती महापापी स्त्री पुन्हा पृथ्वीलोकावर चांडाळिनी चांडालिनीच्या रूपात जन्मली. चांडालाच्या घरी जन्म घेऊन ती पुन्हा अनेक पाप करू लागली. ती व्यभिचार करू लागली आणि अनेक पापी पुरुषांसोबत विहार करू लागली. काही काळानंतर पूर्वजन्मातील पापामुळे तिला कोडाचा रोग झाला आणि ती भयंकर यातना सहन करू लागली. तिच्या शरीराचा प्रत्येक भाग जळू लागला. तिच्या डोळ्यांना पीडा होऊ लागली. या दुखाला सहन करत करत ती दिवस घालवू लागली. एके दिवशी ती तीर्थस्नानाच्या उद्देशाने एका जंगलात गेली. तिथे एका आश्रमाच्या बाहेर ती निवास करू लागली. त्या आश्रमात एक तुळशीचं पवित्र रोप होतं. इतर स्त्रियांना तिथे तुळशीजवळ दीप लावताना पाहून तिला मोठे आश्चर्य वाटले. एके दिवशी तिथे राहणाऱ्या एका साधूला तिने विचारले, हे साधू महाराज, हे कोणते झाड आहे आणि या सर्व स्त्रिया यांच्या खाली दीप का लावतात? तेव्हा साधू म्हणाले, हे कल्याणी, हे अत्यंत पवित्र तुळशीचे झाड आहे.
याचे दर्शन घेतल्यानेच संकटाचा नाश होतो. या तुळशीला पाणी अर्पण केल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त होते आणि ह्या पवित्र झाडाजवळ दीप लावल्याने सर्व पाप नष्ट होतात. साधूचे हे बोलणे ऐकून त्या स्त्रीला मोठा आनंद झाला. तिने मग विचारले, साधू महाराज, जर एखादी अत्यंत पापी स्त्री अत्यंत पापी स्त्री ही तुळशीजवळ दीप लावेल तर तिचे पाप नष्ट होतील का? साधू म्हणाले, हे पुत्री, हे सत्य आहे. जर एखाद्या स्त्रीने घोर पापे केली तरीही तिची सर्व पापे, अगदी सर्व जन्मातील पापसुद्धा तुळशीजवळ दीप लावल्याने नष्ट होतात. पण हे पुत्री, तू कोण आहेस आणि तुला हे प्रश्न का विचारायचे आहेस? ती स्त्री म्हणाली, हे साधू महाराज, मी महापापी आहे. मी व्यभिचार केला, तसेच अनेक प्रकारची पापे केली आहे. माझ्या पापामुळेच माझी ही दुर्दशा झाली आहे. कृपया मला पापापासून मुक्ती मिळवण्याचा उपाय सांगा. तेव्हा साधूंनी सांगितले, तुळशीजवळ दीप लाव, तुझी सर्व पापे आणि दोष समाप्त होतील. साधूचे बोल ऐकून त्या पापी स्त्रीने तसेच केले. तिने तुळशीच्या झाडाजवळ एक दीप प्रज्वलित केला. ह्या प्रकारे ती स्त्री नित्य तुळशीच्या झाडाजवळ दीप लावू लागली. मग एका दिवशी ती स्त्री संध्याकाळच्या वेळी तुळशीजवळ दीप लावत होती, तेव्हा तिचे हृदय फाटल्याने तिचा मृत्यू झाला आणि तिचे आणि ती तिथेच जमिनीवर कोसळली. त्यानंतर यमराजाचे दोन दूत तिला यमलोकात नेण्यासाठी त्या ठिकाणी प्रगट झाले. जसेच यमदूत त्या पापी स्त्रीला पकडून घेऊन जाण्यास लागले, तितक्यात भगवान विष्णूचे दोन पार्षद त्या ठिकाणी प्रगट झाले. त्याचे रूप अतिशय मोहक आणि दिव्य होते. त्यांना पाहून कोणाचेही मन श्रद्धेने भरून जाईल असे ते होते. त्यांच्या चेहऱ्यावर शांत स्मित हास्य होते, जे अपार करुणा आणि दयेचे प्रतीक होते. त्यांचे वस्त्र रत्नजडित होते, ज्यावर निळा आणि सोनसळी रंग चमकत होता. जणू काही स्वतः वैकुंठाचे सौंदर्य त्यांच्या व्यक्तिमत्वात उतरले होते. त्यांच्या कानात झुलणाऱ्या सोन्याच्या कुंडलातून दिव्य संगीताचा आवाज येत होता. त्यांच्या कपाळावर टिळक आणि चमकती बिंदी होती, जी त्यांच्या दिव्यतेचा सूचक होती. ते दोघे विशाल आणि बलवान होते. त्यांच्या हातात दिव्य गदा होती, जी न्याय आणि धर्माचे प्रतीक होती. त्यांची त्यांनी त्या स्त्रीला आपल्या दिव्य स्पर्शाने मुक्तीचे आश्वासन दिले होते, ज्यामुळे तिची सर्व पापे नष्ट होऊन ती स्वर्गात जाण्यास पात्र होईल. त्या पार्षदांनी यमदूतांना अडवले आणि विचारले, तुम्ही कोणाच्या आज्ञेने हे अधर्म करत आहात? यमदूत म्हणाले, हे पार्षद, आम्ही यमराजांच्या आज्ञेने या पापी स्त्रीला घेऊन जात आहोत. पण तुम्ही आम्हाला का थांबवलं? ही स्त्री अत्यंत पापी आहे आणि तिला नरकात नेण्याचा हुकूम आहे. हे ऐकून भगवान विष्णूचे पार्षद हसले आणि म्हणाले, तुम्ही सत्य बोलत आहात, पण या स्त्रीने एक असे पुण्य केले आहे ज्यामुळे तिची सर्व पापे नष्ट झाली. तुम्ही पाहिले नाही का की तिने आपल्या जीवनात संध्याकाळच्या वेळी तुळशीजवळ दीप प्रज्वलित केला आहे?
यमदूत आश्चर्यचकित होऊन म्हणाले, हे पार्षद, फक्त तुळशीजवळ दीप लावल्याने तिची सर्व पापे नष्ट होऊ शकतात का? भगवान विष्णूचे पार्षद म्हणाले आणि समजावले, तुम्हाला हे समजले नाही. तुळशी भगवान विष्णूची परमप्रिय आहे. जो भक्त श्रद्धा आणि भक्तीने तुळशीजवळ दीप लावतो तो विष्णूच्या कृपेस पात्र होतो. संध्याकाळच्या वेळी दीप लावण्याचे पुण्य अनंतपटीने वाढते आणि ते नुसतेच पाप नष्ट करत नाही, तर त्याला स्वर्गाचे अधिकारीही बनवते. या स्त्रीने खऱ्या मनाने तुळशीचे पूजन केले आणि दीप प्रज्वलित केला आहे. याच कारणामुळे तिची सर्व पापे जळून राख झाली आहे. ती आता नरकात जाण्यास पात्र नाही. यमदूतांनी हात जोडून म्हटले, हे पार्षद, तुम्ही सत्य बोलत आहात. आम्हाला तिच्या भक्तीबद्दल माहिती नव्हती. जर ती भगवान विष्णूची प्रिय भक्त असेल तर आम्ही तिला नरकात कसे नेऊ शकतो? भगवान विष्णूच्या पार्षदांनी मधुर स्वरात सांगितले, म्हणूनच हे यमदूतांनो, आता तुम्ही परत जा. या स्त्रीने तुळशीची सेवा केली आहे. ती स्त्री आपले पापे भस्म करून दीपाच्या प्रकाशात शुद्ध झाली होती. आता तिला विष्णू लोकात नेण्यात येणार आहे, जिथे तिचे स्वागत होईल. ती आता स्वर्गाची अधिकारी झाली होती. पार्षदांच्या या वचनानंतर यमदूतांनी तिला त्या ठिकाणी सोडले आणि यमलोकात परतले. त्यांनी यमराजांना संपूर्ण वृत्तांत सांगितला. त्यानंतर भगवान विष्णूचे पार्षद त्या स्त्रीला दिव्य विमानात बसवून स्वर्गलोकात घेऊन गेले. भगवान श्रीकृष्ण सत्यभामेला सांगतात, हे देवी सत्यभामा, फक्त तुळशीच्या जवळ दीप लावल्यानेच मनुष्याचे सर्व पाप नष्ट होतात. जी स्त्री नित्य संध्याकाळी तुळशीजवळ दीप लावते ती सौभाग्यवती होते. तिचे पूर्वजन्मातील सर्व पाप नष्ट होतात. तिला सुख समृद्धी प्राप्त होते. दररोज तुळशीजवळ दीप लावताना या मंत्राचा जप करावा. ओम तुलसी देवी नमः विष्णुप्रिया अयि मम तन्नो वृंदा प्रचोदयात. भगवान श्रीकृष्ण सांगतात की हजारो वेळा अमृतात स्नान घातले तरी तरीही श्री हरी इतके तृप्त होत नाहीत जितके एका भक्ताने तुळशीचे एक पान अर्पण केल्याने होतात. दहा हजार गोदानाने फळ जे मिळते तेच फळ तुळशीपत्र दानाने मिळते. जो मृत्यूकाळी आपल्या मुखात तुळशीची पत्र ठेवतो तो सर्व पापापासून मुक्त होतो आणि श्रीकृष्णाच्या धामाला जातो. भक्त जेव्हा तुळशीजवळ दीप लावतो तेव्हा तेव्हा त्याचा प्रकाश नकारात्मक ऊर्जांना नष्ट करतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. त्यामुळे वातावरण शुद्ध होते आणि देवतांची कृपा आकर्षित होते. दीपाचा प्रकाश अज्ञानाचा अंधकार दूर करतो आणि ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करतो. तुळशीजवळ दीप लावल्याने मनुष्याच्या अंतरात्म्यात पवित्रता आणि शुद्धतेचा भाव निर्माण होतो. त्यामुळे भक्ती आणि ज्ञानशक्ती वाढते. असे मानले जाते की जेव्हा व्यक्ती तुळशीजवळ दीप लावून आरती करतो तेव्हा भगवान विष्णूचे ध्यान अधिक सुलभ होते. हे मनाला स्थिर आणि शांत बनवते आणि ध्यानात एकाग्रता वाढते. सूर्यास्ताच्या वेळी तुळशीजवळ दीप लावण्याचे अनुष्ठान फार शुभ मानले जाते.
यावेळी दीप लावून तुळशी मातेची आरती केली जाते आणि भगवान विष्णूचे स्मरण केले जाते. हे केल्याने विशेष पुण्यफल प्राप्त होते. रोज संध्याकाळी तुळशीजवळ दीप लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. घरी तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा दीपक लावणे शुभ मानले जाते. तुपाचा दीप अधिक पवित्र मानला जातो. तिळाचे तेल नसेल तर तुपाचा पर्याय स्वीकारावा. तिळाच्या तेलाचा दीपक नकारात्मक ऊर्जा दूर करण्यात मदत करतो असे म्हटले आहे. जो भक्त दररोज तुळशीजवळ दीप लावतो त्याला सात जन्माचे पुण्य मिळतात. त्याच्या घरात नेहमी सुख, शांती आणि सम.